मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
पाण्यात वाहून गेलेला पळशीच्या युवकाचा मृतदेह 36 तासानंतर सापडलाय. नवनाथचा मृतदेह पाहून कुटुंबियांनी टाहो फोडला. मंगळवार दिनांक 27 मे रोजी संध्याकाळी मान नदीच्या बंधाऱ्यात वाहून गेलेल्या पळशी येथील नवनाथ पाटोळे यांचा मृतदेह तब्बल 36 तासानंतर गुरुवार दिनांक 29 मे रोजी सकाळी नदीपात्रात सापडलाय. मंगळवारी संध्याकाळी 7च्या सुमारास लग्न कार्य उरकून घरी परतत असताना पळशी जाशी रस्त्यावरील मान नदीच्या बंधाऱ्यावरून येताना नवनाथचा पाय घसरून ते नदीच्या पाण्यात पडले आणि प्रवाहात वाहून गेले. या घटनेनंतर म्हसवड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्यासह नगरपालिकेचे रेस्क्यू टीमनं शोध मोहीम राबवली, परंतु नवनाथ पाटोळे यांचा 2 दिवस उलटूनही शोध लागला नव्हता. आज गुरुवारी सकाळी 7:30च्या सुमारास त्यांचा मृतदेह नदीपात्रात काटेरी झुडपाला अडकलेल्या अवस्थेत आढळला. त्यानंतर घटनास्थळी ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली. यावेळी पाटोळे कुटुंबियांनी एकच आक्रोश केला. नवनाथचा मृतदेह पाण्यातून बाहेर काढल्यानंतर पोलिसांनी पंचनामा करून उत्तरीय तपासणीसाठी दहिवडी ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आलाय. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.